नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गोरख अशोक गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोसाळे, प्राथमिक शिक्षक आहे. आज मी आपल्यासाठी एक अशा ॲप्लिकेशनची माहिती घेऊन येत आहे ज्याचा उपयोग करून आपण आपल्या मोबाईल, आपल्या पी सीवर किंवा laptop वर एक चांगल्या प्रकारे मिरर करू शकतो किंवा कास्ट करू शकतो. आणि हे ॲप्लिकेशन वापरल्यावर आपल्याला जे फीचर्स मिळणार आहे ते फीचर्स आपल्याला इतर कोणतेही जे आपण स्क्रीन मिररिंगसाठी ॲप्लिकेशन्स वापरतो ते वापरायला मिळणार नाहीत. म्हणून मी जे तुम्हाला ॲप्लिकेशन सजेस्ट करतो आहे ते खूप बेस्ट आहे. आतापर्यंत आपण स्क्रीन मिरर रिसिव्हर आणि स्क्रीन मिरर सेंडर याचा उपयोग करून आपली screen cast करतो. त्याच्यामुळे तोटा काय होता आपला की तिथे आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागायचं आणि रजिस्ट्रेशन केलं नाही तर ते बार बार पॉज करून आपल्याला बाहेर लॉग आउट करायचं, तेव्हा आपल्याला स्क्रीन mirroring व्यवस्थित जमत नव्हती. मी जे तुम्हाला ॲप्लिकेशन देणार आहे याचा उपयोग करून तुम्ही स्क्रीन mirroring तर करूच शकताच, प्लस तुमचा पूर्ण मोबाईल तुम्ही तुमच्या पी सीवरती एक उत्कृष्ट प्रकारे हँडल करू शकता. तर चला आज आपण या नवीन ॲप्लिकेशन माहिती घेऊया. ॲप्लिकेशनचं नाव आहे wondershare mirror go. ॲप्लिकेशनचं नाव आहे wondershare mirror go. या ॲप्लिकेशनचा आपल्या मोबाईलवर एक mirror go नावाचं ॲप्लिकेशन असतं, ते आपण प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घ्या आणि पी सीसाठी असतं wondershare mirror go. हे दोन्ही ॲप्लिकेशन्स आपल्याकडे असतील तर आपण आपला मोबाईल कोणत्याही इंटरनेटशिवाय आपल्या पी सीला कास्ट करू शकतो आणि ही आपली दैनंदिन गरज पडली आहे. आज बऱ्याच वेळा शाळेत आपल्याला आपला मोबाईल हा आपल्या पी सीला किंवा laptop ला कास्ट करावा लागतो आणि त्यावेळेस आपल्याला ॲप्लिकेशनची खूप गरज पडणार आहे. तर चला बघूया या ॲप्लिकेशन आपली आज विशेष माहिती.
तर सर्वप्रथम आपण आपल्या laptop साठी किंवा पी सीसाठी wondershare mirror go नावाचं जे ॲप्लिकेशन आहे किंवा सॉफ्टवेअर आहे ते प्रथमतः डाउनलोड करून घेऊया. डाउनलोड करण्यासाठी मी तुम्हाला सर्व्हरची जी लिंक आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही सिम्पली ती फॉलो करून ते सॉफ्टवेअर आपल्या पी सीसाठी डाउनलोड करू शकता. आपण बघू शकता इथे बघा, mirror go setup फुल हे जे सॉफ्टवेअर आहे हे आपल्याला आपल्या पी सीमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. याच्या सेटअपची ही लिंक जी लिंक आहे ही मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण सिम्पली त्याला क्लिक करून फॉलो करून ती डाउनलोड करून घेऊ शकता. यासाठी आपल्या इंटरनेटची कनेक्शनची आवश्यकता असेल. साधारणतः एकसष्ट एम बीचं हे ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड कराल साहजिकच लवकर डाउनलोड होईल. ठीक आहे, तरी मी हे ॲप्लिकेशन आता लोड करायला घे वेळ घेत नाही कारण मी ऑलरेडी ते माझ्या पी सीमध्ये लोड केलं आहे. सिम्पली आता आपण ते ॲप्लिकेशन ओपन करूया.
हे बघा, या ठिकाणी दिसते तुम्हाला wondershare mirror go नावाचं ॲप्लिकेशन आहे. ते ॲप्लिकेशन ओपन केल्यावर तुमच्यासमोर एक अशी स्क्रीन येईल. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन्स असतात, एक यू एस बी आणि एक वायफाय. तुम्ही तुमचा मोबाईल या सॉफ्टवेअरला U S B through connect करू शकता आणि वायफाय थ्रूही कनेक्ट करू शकता. फर्स्ट टाईम तुम्ही तुमचा मोबाईल जेव्हा ह्या ॲप्लिकेशनला कनेक्ट कराल, सॉफ्टवेअरला कनेक्ट कराल, तेव्हा तुम्ही यू एस बीने कनेक्ट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही केव्हाही तुमचा मोबाईल कनेक्ट करायचा असेल सिम्पली वायफायला क्लिक करा आणि कनेक्ट करू शकता, किंवा दरवेळेस तुम्ही तुमचा यू एस बी वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचा मोबाईल याला जोडू शकता. त्यानंतर या बाजूला काही वेगवेगळे फीचर्स आहेत, या फीचर्स मी तुम्हाला सांगून देतो. सर्वप्रथम इथे लॉग इनचं फीचर्स आहे. लॉग इन केलं तरी चालते, लॉग इन नाही केलं तरी चालते, त्याचा काही उपयोग नाही, ते बायर्ससाठी आहे महत्त्वाचं, आपण फ्री यूज बघतोय. सेकंड आहे स्क्रीनशॉट. तुमचा मोबाईल इथं जेव्हा कास्ट होईल त्यानंतर तुम्हाला मोबाईलच्या जर स्क्रीनचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल, सिम्पली तुम्ही या बटनाला क्लिक केलं की तो तुमच्या मोबाईलचा असा स्क्रीनशॉट घेईल आणि तिथे सेव्ह करेल तुमच्या पी सीला. नंतर आहे ट्रान्सफर. ट्रान्सफरचा उपयोग असा आहे की तुमच्या पी सीमध्ये एखादी फाईल आहे, सिम्पली आता मला ही फाईल आहे, ही जर मला तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायची आहे, सिम्पली क्विक सेकंदात घ्यायची आहे, सिम्पली तुम्ही इथून उचला, ड्रॅग करा आणि त्याला इथं आणून सोडा, ती फाईल सिम्पली तुमच्या मोबाईलला पी सीला तिथे आपण ही नंतर कनेक्ट झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. ट्रान्सफर यासाठी आहे. नंतर आहे फुल स्क्रीन, याला तुम्ही फुल स्क्रीन करू शकता. नंतर आहे रेकॉर्डिंग, तुम्ही तिथे रेकॉर्डिंग करण्यासाठी वापरू शकता. तुमचे मोबाईलची स्क्रीन रेकॉर्ड करण्यासाठी सिम्पली याला क्लिक केलं की तुमच्या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग इथे होईल. सेटिंग आहे काही आणि काही फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स आणि हेल्प आहे, अशा प्रकारे आहे. आता आपल्या मोबाईलला आपण कनेक्ट कसा करायचा? कनेक्ट करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला एक प्ले स्टोअरवरून mirror go mirror go नावाचं एक ॲप्लिकेशन घ्यावं लागेल. ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही इन्स्टॉल करा आणि ते इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा मोबाईल तुमच्या पी सीला यू एस बीने कनेक्ट करा फर्स्ट टाईम. प्रथमतः मी माझा मोबाईल आला आता कनेक्ट करतो आहे. सिम्पली माझा मोबाईल याला यू एस बीने कनेक्ट केला. यू एस बीने कनेक्ट केला केला बघा इथं ते माझ्याकडे ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल आहे, तेही इन्स्टॉल. यू एस बीने कनेक्ट केला केला त्यांनी माझा मोबाईल लगेच इथे पुटअपला घेतला आहे आणि बघू शकता आपण पंच्याण्णव शंभर टक्के. सिम्पली माझा मोबाईल या ठिकाणी कनेक्ट झाला आहे. तुम्ही याला इग्नोर करा, नोटिफिकेशन काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आता बघू शकता इथे माझा मोबाईल कास्ट झाला आहे. ही बघा सात पॉईंट चौतीस पी एम मिनटं झालं आहे, अठरा पॉईंट इंटरनेट चालू आहे. हे सर्व माझी मोबाईलची स्क्रीन आहे.
आता हा तुमचा मोबाईल इथे कास्ट कास्ट होतो आहे. आता बघा, मी माझा मोबाईल हँडल करतो आहे माझ्या स्क्रीनवर मोबाईलच्या. ही एक पद्धत झाली. आता हाच मोबाईल मी माझ्या लॅपटॉपवरून सुद्धा हँडल करू शकतो. आता आपण बघू शकता हा कर्सर आहे, माझा माऊसचा कर्सर फिरतो आहे. तो कर्सर जेव्हा मी मोबाईलच्या स्क्रीनमध्ये आणतो आहे तेव्हा बघू शकता तुम्ही त्याला हाताचं एक चिन्ह येतं आणि त्याचा उपयोग करून तुम्ही हे बघा, आता मी मेनूवर क्लिक करतो, मेनू ओपन झाले, रोटेशन रोटेशन करू शकता. मला वाटलं गॅलरी ओपन करायची, सिम्पली गॅलरीला क्लिक करा, गॅलरी ओपन, एक्झिट करायचं, खाली बॅकचा ॲरो, बॅकच्या ॲरोला क्लिक करा, तुम्ही बॅक याल. होम स्क्रीन म्हणजे तुमचा मोबाईल तुम्ही फक्त कास्ट नाही करत आहात, तर तुम्ही तुमचा मोबाईल पूर्णपणे पूर्णपणे तुमच्या पी सीवरून ऑपरेट करू शकता. हा या ॲप्लिकेशनचा सर्वात महत्त्वाचा फायदा आहे. तुम्ही mirror go सॉरी तुम्ही मिरर रिसिवर आणि मिरर सेंडर याचा जेव्हा उपयोग करता तेव्हा तुम्ही फक्त तिथे screen cast करू शकता, तुम्ही तुमचा मोबाईल तिथे हँडल करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्ही बघितली असाल आता की मला ह्या ॲप्लिकेशनला कुठेही रजिस्टर करावं लागलेलं नाही. ह्या ॲप्लिकेशनला मी कुठेही रजिस्टर केलेलं नाही आहे. हे ॲप्लिकेशन विदाऊट रजिस्टर इथे चालतं आहे, बघू शकताय तुम्ही. आता बघूयात आपण याचे ह्या बाजूचे फीचर्स कोणकोणते आहे. आपण इथे सर्व प्रकारचे फीचर्स वापरू शकतो. लाईव्ह टेलिकास्ट करायचा आहे, सिम्पली तुम्ही कॅमेराला यूज करू शकता आणि लाईव्ह टेलिकास्ट करू शकता. बघू शकता तुम्ही कॅमेरा कास्ट करतोय. बॅक करूयात आपण, म्हणजे तुम्ही बघू शकता की आपण ॲप्लिकेशन यूज करू शकतो. त्यानंतर आपण इकडे फीचर्स बघूया. मोबाईल कास्ट करणं इथपर्यंत सर्व समजलं. आता एक्स्ट्रा फीचर्स काय काय त्याबद्दल आपण अधिक माहिती मिळूया. सर्वप्रथम आपण मोबाईल याच्यावरून हँडल करू शकतो, तुम्ही कॉल लावू शकता, सगळं काही याच्यावरून करू शकता. त्यानंतर तुम्ही सिम्पली याला इथं स्क्रीनवर कुठेही रोटेशन करू शकता, मिनिमाइज करू शकता केव्हाही आणि कुठेही कधीही. त्यानंतर या बाजूला आहे पहिला स्क्रीनशॉट, पहिलेच माहीत सांगितले तुम्हाला, मोबाईलचा स्क्रीनशॉट काढायचा, सिम्पली याला क्लिक करा, स्क्रीनशॉट निघेल. फाईल ट्रान्सफर हे जे ॲप्लिकेशन आहे सर्वात महत्त्वाचं. बघा फाईल ट्रान्सफर म्हटलं तर ट्रान्सफर फाईल आणि तिथे बघा drag files here to send them to your device. तुम्हाला जीही फाईल हवी, आता समजा मला के बी सी ही फाईल इथे पाठवायची, सिम्पली तुम्ही तिला इथून ड्रॅग करा, आणि बस इथे आणून सोडून द्या. बघू शकता तुम्ही सहा पॉईंट दोन एम बीची फाईल क्विक क्विकली ट्रान्सफर, एकदम काही क्षणात तुमची फाईल तुमच्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर झाली. फुल स्क्रीन करा, फुल स्क्रीन करू शकता. फुल स्क्रीनपासून बाहेर निघायचं, रिसेंटमध्ये होमला येऊ शकता, एक्झिट फुल स्क्रीनपासून फुल स्क्रीन करू शकता. इथे आहे कीबोर्ड. आता हे कीबोर्ड मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. तुमच्या मोबाईलवर तुम्ही जेव्हा गेम खेळता तेव्हा त्याच्यावर एक गेम पॅड येतो. तो गेम पॅड तुम्हाला जर या इथे खेळायचा असेल, सिम्पली याला क्लिक करा, हा तुमचा गेम पॅड इथे येऊन जातो. कर्सर, जेव्हा तुम्ही गेम्स खेळता तेव्हा तुम्हाला पॉइंटर हवा असेल तो पॉइंटर इथून तुम्हाला भेटून जातो. म्हणजे हे तुमच्या कीबोर्डचे वेगवेगळे फंक्शन्स आहेत. तुम्हाला टाईप करायचा कीबोर्ड आहे, सिम्पली याला क्लिक करा आणि तुम्ही इथून जेही टाईप करा ते सर्व इथं टाईप करायसाठी ओके राहील. तुम्ही सिम्पली टाईपही करू शकता. हे झालं कीबोर्डचे फीचर्स. खाली सेटिंग्स आहे. सेटिंगला क्लिक केल्यानंतर इथे आहे पहिला auto launch micro mirror go on Windows startup. म्हणजे काय, तुमचा पी सी जेव्हा ऑन कराल त्यावेळेस ऑटोमॅटिकली हे फंक्शन पहिले ऑन झालं पाहिजे का, तर तुम्ही इथून सेट करू शकता. नोटिफिकेशन्स, तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशन तुमच्या पी सीच्या स्क्रीनवर आल्या पाहिजे का, तर तुम्ही इथून सिम्पली ऑन करा तर नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर येते. ब्राईटनेस डिस्प्लेचा, याच्यातून तुम्ही त्यांचं तुमचं रिझोल्युशन कसं पाहिजे ते रिझोल्युशन इथून सेट करू शकता. ट्रान्सफर फाईल आपण बघितलंच ते फीचर, रेकॉर्ड स्क्रीन हे बघितलं आपण, लँग्वेज आहे. सो अशा प्रकारे आपण आपला पूर्ण मोबाईल इथे कास्ट करू शकतो आणि पाहू शकतो. आता हा आपण याला यू एस बीने कनेक्ट केला आहे. तुम्हाला जर वायफायने कनेक्ट करायचा आहे, आता मी इथून पहिले याला डिस्कनेक्ट करतो. डिस्कनेक्ट करण्यासाठी सर्वप्रथम सिम्पली प्रोसेस, मी माझ्या मोबाईलमध्ये जाईल, mirror go नावाचं ॲप्लिकेशन आपण डाउनलोड केलं, त्याला क्लिक करणार. इथे डिस्कनेक्ट नाव आहे, डिस्कनेक्टला क्लिक केलं की आता तुमचा मोबाईल याच्याशी डिस्कनेक्ट झाला आहे. यू एस बीने आपण जो कनेक्ट केला तो डिस्कनेक्ट. आता आपण याला वायफायने कनेक्ट करायचं आहे. आपण बघू शकता इथे माझा लेनोवो वाईब के फोर नाव नोट नाव आलं आहे, कारण माझा मोबाईल याला आता यू एस बीने कनेक्ट आहे. मी आता यू एस बी काढून टाकतो आहे. यू एस बी काढली, आता माझा मोबाईल याला कनेक्ट नाही आहे. ओके, आता माझा मोबाईल मी याला वायफायने कनेक्ट करतो. वायफायने कनेक्ट करण्यासाठी सिम्पली मी माझा वायफाय ऑन करतो आणि माझ्या मोबाईलचं हॉटस्पॉट ऑन करतो. मोबाईलचा हॉटस्पॉट ऑन केला आहे, तुम्ही बघू शकता आता सिम्पली इथे माझ्या मोबाईलचा हॉटस्पॉट आला आहे आणि तो ऑटो कनेक्ट त्याला झाला आहे. आता माझा मोबाईल याला हॉटस्पॉटने कनेक्ट झाला आहे. मी सिम्पली वायफायवर क्लिक करेन, चूज the device. इथे माझं डिव्हाइसचं नाव आलं आहे लेनोवो. मी सिम्पली याला क्लिक करेन. बघा ऐंशी कनेक्टिंग होते, पंच्याऐंशी, आणि सिम्पली वायफायने तुमचा मोबाईल त्याला सिम्पली कनेक्ट होऊन जाईल. फर्स्ट टाईम फक्त आपल्याला यू एस बीची गरज असते. सेकंड टाईम आपण त्याला कधी आणि कुठेही वायफायने कनेक्ट करू शकतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि खूप सिम्पली कनेक्ट होतो. कुठल्याही रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि काहीच नाही. बघू शकता तुम्ही, माझा मोबाईल याला वायफायने आता कनेक्ट झाला आहे.
तू ही तू हर जगह आजकल क्यों है, तू ही तू हर जगह आजकल क्यों है, रास्ते हर दफा।
कॉल आला आहे, तुमच्या स्क्रीनवर कॉल उचलू शकतास तुम्ही. अशा प्रकारे आपण याला मोबाईलला हँडल करू शकतो पूर्णपणे. इथे आता हा यू एस बीने कनेक्ट होता सिम्पली. आता मी पूर्णपणे कट करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि माझं चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. यापुढे मी तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाठवत राहीन. त्याबद्दल धन्यवाद.